धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर मुंबई मोर्चामध्ये पंचवीस हजार गाड्या घेऊन येणार आहेत आणि त्याचबरोबर ओमराजे निंबाळकर यांनी मनोज जरांगे पाटलांना भेटून जाहीर पाठिंब्याचं पत्र सुद्धा दिलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ट्रेंड मराठी या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर पहिले खासदार म्हणता येऊ शकतं किंवा पहिला राजकीय नेता ज्या राजकीय नेत्यानं मनोज जरांगे पाटलांना जाहीरपणे खरं तर पाठिंबा दिला आहे आणि या पाठिंबाच नाही तर पाठिंब्यामध्ये जवळपास पंचवीस हजार गाड्या धाराशिव जिल्ह्यामधनं मी काढणार, तेवढ्या गाड्या मुंबईच्या दिशेनं घेऊन येणार. मनोज दादांना जाहीर पाठिंब्याचं पत्र सुद्धा ओमराजे निंबाळकर यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. सत्तावीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटलांची मुंबई वारी निघणार आहे आणि या निमित्तानं अखंड मराठा समाज मुंबई वारीमध्ये सामील होणार आहे. एक घर एक गाडी अशा पद्धतीची मोहीम मनोज जरांगे पाटलांनी खरं तर मराठा बांधवांना सांगितली आहे. येत्या सत्तावीस तारखेला प्रत्येक घरातून एक गाडी निघणार आहे आणि मुंबईच्या दिशेनं जाणार आहे अशा पद्धतीची प्लॅनिंग सुद्धा सगळी आखली गेलेली आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती धाराशिव जिल्ह्याचे खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर, तर त्यांनी एकोणतीस ऑगस्टला आपण धाराशिव जिल्ह्यामधून जवळपास पंचवीस हजार गाड्या या जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी घेऊन येणार असल्याचा शब्द दिला आहे. आणि एवढंच नाही तर ओमराजे निंबाळकर यांनी मनोजदादा जरांगे पाटलांना जाहीर पाठिंब्याचं पत्र सुद्धा दिलंय. माझा पाठिंबा आहे, मराठा आरक्षणाच्या ज्या मागण्या आहेत, मनोज जरांगे पाटील ज्या मागण्या मागण्यासाठी मुंबईत जात आहेत तर त्या सगळ्या मागण्यांना माझा पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सुद्धा माझा पाठिंबा आहे. अशा पद्धतीचं एक पत्र जे आहे ओमराजे निंबाळकर यांनी जरांगे पाटलांना दिल्याचं पाहायला मिळत आहे. आणि लवकरच मराठ्यांची ही मुंबई वारी मुंबईच्या दिशेने निघणार आहे. त्या वारीमध्ये जवळपास पंचवीस हजार गाड्या घेऊन येणार असल्याचा शब्द सुद्धा ओमराजे निंबाळकरांनी दिलाय. आजपर्यंत नेत्यासाठी गाड्या घेऊन जात होतो, नेत्याच्या सभेसाठी खरं तर गाड्या घेऊन जाताना लोक पाहिले, परंतु पहिल्यांदा समाजासाठी आणि मराठा बांधवांसाठी ओमराजे निंबाळकर जरांगे पाटलांसोबत पंचवीस हजार गाड्या घेऊन जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. ओमराजे निंबाळकर यांचा हेवा वाटावा अशा पद्धतीच्या पोस्ट सुद्धा सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहेत. आतापर्यंत खुला आणि अशा पद्धतीने उघड कुणीही पाठिंबा दिला नाही कोणत्याही राजकीय नेत्यांना. पहिल्यांदाच ओमराजे निंबाळकर यांनी पाठिंब्याचं पत्र दिलंय, त्याचबरोबर पंचवीस हजार गाड्या घेऊन येणार असल्याचा शब्द सुद्धा दिलाय. ओमराजे निंबाळकर यांचं भरभरून मराठा समाजाकडून कौतुक सुद्धा केलं जात आहे. एकोणतीस ऑगस्टला मराठ्यांची ही मुंबई वारी मुंबईत असणार आहे आणि त्या निमित्तानं खरं तर जरांगे पाटलांना पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.